Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
13 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली होती. पहिला मार्गशीर्षचा गुरुवार जो आहे तो 14 डिसेंबरला होता आणि आज आहे 21 डिसेंबर आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवाराला खूपच महत्त्व असतं, कारण ह्या दिवशी आपण माता लक्ष्मीचे व्रत हे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवाराचं व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहत असतं आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच प्रत्येक घरोघरी जे आहे हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं. आणि कोणतीही सेवा केल्याबरोबर जर आपण काही उपाय केले तर त्याच्यामुळे जे आहे आपल्याला केलेल्या सेवेचं कित्येक पटीने जास्त हे फायदा मिळत असतो. म्हणूनच आपल्याला जे आहे आजच्या दिवशी म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आपल्याला 5 लवंगा जे आहेत त्या इथे अर्पण करायचे, ज्याच्यामुळे आपल्या 100 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, त्याचबरोबर एक दिवसात आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत ते मोकळे होणार आहेत. अत्यंत प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी ही नांदली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण कष्ट तर खूप करतो, मेहनत तर खूप करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नसते. त्या अशा समस्या का निर्माण होतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, बऱ्याचदा आपल्याला नजर लागलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा काही दोष निर्माण होतात. त्याचबरोबर जर आपले ग्रहदशा चांगली नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी ह्या येत असतात. तर आपण जो हा उपाय करणार तो कशाकरता करणार की आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहिली पाहिजे. आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ ही मिळण्याकरता आपल्याला हा जो लवंगाचा प्रभावी असा उपाय करायचा आहे. आणि हा जो आपण उपाय करणार हा मार्गशीर्ष महिन्यातला कोणत्याही गुरुवारी करू शकतात. काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या गुरुवारी नाही करायला जमलं तर तुम्ही पुढच्या गुरुवारी करा, त्या गुरुवारी नाही जमलं तर त्याच्या पुढच्या गुरुवारी करा. तुम्ही कोणत्याही गुरुवारी हा उपाय करू शकतात. हा जो उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. जर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करणार असतील, उपवास करत असतील, तुम्ही पूजेची मांडणी सकाळी करणार असतील तर हा उपाय तुम्ही सकाळी करा. जर तुम्ही काही कारणास्तव पूजेची मांडणी संध्याकाळी करणार असेल आणि संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा असेल तरीही चालणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही हे व्रत नाही करत असतील तरीसुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा उपाय करू शकतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला 5 लवंगा लागणार. फक्त लवंगा घेताना 5 लवंगा पाहून घ्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या किंवा किडलेल्या अशा नसल्या पाहिजेत. छान अशा 5 अखंड आपल्याला लवंगा लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला 5 ज्या आहेत कवड्या लागणार आहेत, कारण कवड्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता तुमच्याकडे जर कवड्या नसतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला जे आहे ह्या कवड्या मिळून जाणार आहेत. कवड्या तुम्हाला पिवळ्या घ्यायच्या, जर तुम्हाला पिवळ्या नाही मिळाल्या, पांढऱ्या मिळाल्या तरी घेऊन या. फक्त थोडीशी त्याला हळद लावली की त्या पिवळ्या होऊन जातात. आणि त्याचबरोबर आपल्याला लाल कपडा लागणार आहे. तर ह्या लाल कपड्यामध्ये आपल्याला 5 लवंगा आणि 5 ह्या कवड्या ठेवायच्या आहेत आणि त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे. आता आपण आपल्या देवघरामध्ये पूजेची मांडणी तर केलेलीच आहे, देवीचा घट आपण बसवलेलाच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं. कोणतीही सेवा, कोणताही उपाय करताना आपल्याला आसन घेऊन बसायचं असतं. आणि त्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आपली जी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची व्रतकथाची जी पोथी असते त्या पोथीमध्ये महालक्ष्मी अष्टकम असतं. जर तुमच्याकडे ती पोथी नसेल तर गुगलवर किंवा यूट्यूबवर तुम्ही सर्च करा, तुम्हाला सहज ते मिळून जाईल. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये ते आहे, आणि जर नसेल तर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबवर सहज सर्च करू शकतात. एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. ह्या दोन्ही सेवा एकदम उच्च कोटीच्या सेवा आहेत आणि जर ह्या आपण उच्च कोटीच्या सेवा केल्या त्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर अतिशय प्रसन्नही होत असते. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपण जी पोटली आपल्या उजव्या हातामध्ये धरली आहे ती आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. जर तुम्ही पूजेची मांडणी करत असतील तर तुम्हाला तिथे ठेवायची आहे. जर तुम्ही हे व्रत नाही करत असतील, उपवास पण नाही करत असतील तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्या पोटलीला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. माता लक्ष्मीचं आपल्याला दर्शन घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा माता लक्ष्मीला आपल्याला सांगायची आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की आपल्या घरामध्ये जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती प्राप्त झाली पाहिजे, पैसे येण्याचे सगळे मार्ग आहेत ते मोकळे झाले पाहिजेत आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहिली पाहिजे, असं आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि ती पोटली आपल्याला तिथेच ठेवून द्यायची आहे. आता आज गुरुवार आहे, म्हणजे आज संपूर्ण दिवस आपल्याला ही पोटली तिथे माता लक्ष्मीजवळच ठेवायची. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर आज अख्खा दिवस अख्खी रात्र आपल्याला ती पोटली तिथेच ठेवायची आहे. आणि उद्या म्हणजे शुक्रवारी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर जी आहे ती पोटली तिथनं आपल्याला उचलायची आहे. आता आपल्याला ही पोटली जी आहे आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, म्हणजे आपल्या वस्तू किंवा दागदागिने किंवा इतर महत्त्वाची कागदपत्र जिथे ठेवतो आपल्याला तिथे ठेवायची आहे. जर तुम्हाला व्यवसायाच्या ठिकाणा ठेवायची असेल तर तुमच्या कपाटामध्ये ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा किंवा गल्ल्यामध्ये ठेवा. तर अशीही आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणामध्ये आकर्षित होते. तिचा अखंड वास जो आहे आपल्या घरामध्ये होतो. म्हणजे जी लक्ष्मी आपल्याला अप्राप्त आहे ती प्राप्त व्हायला लागते. त्याचबरोबर लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, कारण कवड्या आणि लवंगा ह्या दोन्ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जर माता लक्ष्मीच्या प्रिय असलेल्या वस्तू तिला अर्पण केल्या तर त्याच्यामुळे जे ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि त्याच्याचमुळे जे आपल्याला कधीही धनासंबंधित कोणत्याही प्रकारच्या अडचणी या होणार नाहीत. नक्की करून पहा, तुम्हाला चांगलाच परिणाम ह्याचा मिळणार आहे. जर तुम्हाला काही कारणास्तव ह्या गुरुवारी नाही करायला जमलं तर पुढच्या गुरुवारी करा, पण कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा कित्येक पटीने चांगला हा फायदा मिळणारच आहे. आणि म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.